नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पाहत आहोत की छत्तीस जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप सुरू आहे. कोणते जिल्हे आणि कोणते शेतकरी आहे पात्र, आपण हे सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. गेल्या हंगामात झालेल्या अतिवृष्टी व गारपीट जा राज्यातील शेतकऱ्यांना पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. निसर्गाचे या को कोपरी सावटीमुळे शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती डगमगली होती. या परिस्थितीतून शेतकऱ्यांना बाहेर काढण्यासाठी शासनाने त्वरित एक उपाययोजना चालू केली आहे. पीक योजनातून मोठ्या आधार कशाप्रकारे शेतकऱ्यांच्या दिलासा देणारे एक शासनाने पीक विमा योजना अंतर्गत मदत देण्याचा एक निर्णय घेतलेला आहे. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. दुसऱ्या टप्प्यातील पीक विमा वाट वाटपाला अखेर सुरुवात करण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यातील लाभार्थी शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यातील लाभार्थी शेतकऱ्यांना खात्यात पीक विम्याचे वितरण ल मिळणार आहे. पहिल्या टप्प्यातील जारी जारी झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्यातील तर तरतूद सुरू करण्यात आली आहे. राज्यातील चोवीस जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना खरीप पीक विमा योजनेअंतर्गत अग्रिम पीक विमा वाटप करण्यात आले आहे. चोवीस जिल्ह्यातील सुमारे बावन्न लाख शेतकऱ्यांना बावीसशे सोळा कोटी रुपये इतका ग्रामीण अग्रिम पीक विमा ज मंजूर करण्यात आला आहे. या अग्रिम पीक विम्यामुळे पंच्याहत्तर सॉरी पंचवीस पर्सेंट रक्कम शेतकऱ्यांना वितरित करण्यात आली असून आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के टक्के पीक विमा वाटप करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. लाभार्थ्याची यादी तपासणी शेतकऱ्यांना लाभार्थी यादीचं नाव तपासण्यासाठी सुविधा सुविधा उपलब्ध करून देण्यात आले. या क्लिकवरती आपण पाहूया. विधानसभा निवडणुकीचा परिणाम विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस अवघ्या काही दिवसात नंतर आल्यानंतर पुढील सहा महिन्यात विधान विधानसभा निवडणूक राहणार आहेत. त्यात पार्श्वभूमीवरती यंदा नक्कीच शंभर टक्के पीक विमा वितरण झाले आहे जाईल अशी अपेक्षा आहे. आता या अपेक्षा किती प्रमाणात खरे उत खरे होईल हे आपण ही प्रत्यक्ष पाहणार आहोत. शासनाने कशा प्रकारे पाठपुरावा शासनाच्या वतीने शे हवामान तज्ज्ञ, कृषी विद्यापीठामधील तज्ज्ञ व्यक्तीचे सहकार्य घेऊन एकवीस दिवसाच्या पावसाच्या खंडात नियमानुसार तसेच विविध तांत्रिक व विचारदृष्टीने शेतकऱ्यांचे झालेले नुकसान विमा कंपनीसमोर सिद्ध करून कंपन्यांना विमा देण्यास भाग पाडले आहे. शेतकऱ्यांसाठी विशेष तरतूद आपण ज्या शेतकऱ्यांना मिळणाऱ्या विमा रकमेचा अंदाज शंभर एक हजार रुपयापेक्षा कमी असेल तर लघु शेतकऱ्यांसाठी पूर्ण विमा मिळेल. या शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याबाबत कार्यवाही कार्यवाही सुरू करण्यात आली. ज्या शेतकऱ्यांना पंचवीस पर्सेंट अग्रिम पीक विमा मिळाला आहे त्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा देण्याचे देखील तरतूद सुरू करण्यात आली आहे. डिजिटल वाटप प्रक्रिया सध्याच्या काळात महाराष्ट्रात अठरा जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे पैसे वाटप करण्यात आले. महा डी डी बी टीच्या माध्यमातून अनुदान हे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाईल. फक्त शेतकऱ्यांना ई के वाय सी करणे खूप आणि खूप जरुरी आहे. पूर्ण झाल्यानंतर या ज्या शेतकऱ्यांना पूर्ण झाल्यानंतर अशा शेतकऱ्यांना खात्यात पैसे थेट जमा होणार आहेत. अशा प्रकारे आपण हा व्हिडिओ पाहिला पीक विम्याबद्दल. तर थोडक्यात व्हिडिओ आपण सविस्तर पाहिला आहे. हा व्हिडिओ इथं संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.